नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून कुरुंदवाडमध्ये पाटील घराण्यात वाद पेटला. कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाटील घराण्यातील अंतर्गत मतभेद उघडकीस आले आहेत. नगराध्यक्षपदासाठी सुवर्णा पाटील आमची आई आणि घराण्याचे वारसदार असताना आमचे काका विजय पाटील हे दुसऱ्याचे नाव पुढे करून घराणे संपवण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा सवाल रणजित भीमराव पाटील यांनी उपस्थित केला आहे. या वक्तव्यामुळे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून कुरुंदवाडमधील राजकारण तापले आहे. पाटील घराण्यातील या संघर्षामुळे आगामी निवडणुकीत नवीन राजकीय समीकरणे निर्माण होण्याची चिन्हे दिसत आहेत.
आगामी नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये कुरूंदवाड नगर परिषदेमार्फत जे विजय पाटील यांनी बोललं आहे की त्रिशला पाटील जर उभ्या राहणार असतील तर त्यांनी आपल्याला माघार घेत आहेत, पण खऱ्या आमच्या घराण्याचा वारसदार हा आम्हीच होतो. भीमराव पाटील साहेबांनी ज्यावेळी नगराध्यक्षपदासाठी संधी मिळाली त्यावेळी जयराम पाटील यांना त्यांनी संधी देऊन त्यांनी स्वतः घराचा माघार घेतली व स्वतः नगरसेवकपदी राहिले व काकांना त्यांच्या नगराध्यक्ष केले. पण हीच वेळ जर का आता घराणं संपवण्याची गरज वाटत असेल तर त्यांनी त्रिशला पाटील यांना उमेदवारी जाहीर न करता त्यांनी आपल्याच घराण्यामध्ये सुवर्णा भीमराव पाटील यांना का उमेदवारी देऊ नये असा पूर्ण जनतेतून सवाल उठत आहे. मग त्यासाठी युवकांच्यामधून एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे की लवकर म्हणजे सुवर्णा भीमराव पाटील यांनाच उमेदवारी मिळावी, त्यांच्या पाठीशी पूर्ण युवक हा उभा आहे.